त्या म्हणतात हॉटेल आमच्या काही खाल्लं लागू
आयतच खाया पाय आयत खायला.
वरलं पाहिजे.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सकाळ सकाळ ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला मागं जनावरं दिसतच असतील. तर तुम्ही म्हणत असाल की हो म्हशी सांभाळायला का, जनावरं सांभाळायला का, तर तसंही समजू शकता. तर लवकरच आता मी पुण्याला येणार आहे बुर. तर सकाळ सकाळ माझी आई आली होती रानात आणि चला म्हणलं आपण जावा आणि आलोय रानामध्ये. म्हणजे कसं होतंय, सकाळ वातावरण इकडचं एवढं फ्रेश आहे, एवढं चांगलं आहे, तर घरी बसण्यापेक्षा म्हणलं चला यावं रानात ना, आज ना उद्या जायचं आहे पुण्याला. आणि चिखलामुळं काय होतं येऊ वाटत नाही, खूप चिखल पडलेला आहे, पाऊस आहे. आणि तिकडं आई आहे, म्हशी बांधते. आम्ही काय करणार आहे, जनावरं बांधून घरी जाणार आहे. जनावरं बांधायचे, पाणी पाजायचं, खायला टाकायचं आणि घरी जायचं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, बघू काय काय शूट होते आज रानामध्ये. म्हणजे आज अख्खा दिवस नाही आहे, थोडा वेळच एक दीड तासापुरतं. परत मी जाणार आहे गावात. त्या खाली पळायच्या नाहीत का?
नाही त्या पळत नाही, त्या नाही त्या पळत.
त्याच पळत्यात का?
त्या दो त्या म्हणतात हॉटेल आमच्या काही खाल्लं लागू
आयतच खाया पाय आयत खायला बाप्पासारखं आयत पाहिजे म्हण ना.
वरलं पाहिजे.
<laughs> लय खराब. इथं ही कत्रीची इकत घेतलेली ना. येतात माशी सांभाळाय मला पण. तिकडे रानात पळते, तिकडची सवय लागली. काळी काळी आहे काळी. हे घास कापायचंय माझ्या आईला. जनावर आली दोन चार वजी. हे कापून तिकडे टाकायचं आणि मग सगळं नाही खायापुरता आणि मग जायचं. शे हट हट, लईच अंगावर यायला लागली या. तुला बघ आगितल्या की आल्या बघ महाग. ए ए टू
ए ये इकडे फेकू दे, इथं उभी राहा.
घासापाशी घास खाऊ दे की मग.
काय आणि मग कापायचं आहे कशाला?
<laughs> हे हट हट.
तरी निम्या बांधल्यात आवडत तिथं तिच्या अंगात आले, अंगात आई लागली घास कापायला. ती बघा कशी अंगात आणली. मस्त अशा रील्स बनवल्यात आता. तर खूप रील्स बनवल्यात. गावाकडं आलं का काय होतंय, एक एक तर का पहिली गोष्ट तर काम नसतं, म्हणजे पहिली गोष्ट माहेरी आल्यावर, आणि दुसरी गोष्ट मग एक व्हिडिओचा नाद लागलेला आहे. हे लागला टिवटिव्या वरडायला. आमच्या इकडे टिवटिव वरडल्यावर काहीतरी होतं असं म्हणतात. तर तुमच्या इकडं होतं का असं काय मला माहिती नाही आहे. जर कोणी बघितला ब्लॉग तर मला सांगा की टिवटिव वरडल्यावर तुमच्या इकडं काय होतं का. तर आमच्या इकडं होतं असं म्हणतात पहिल्या मानायच्या बाया, आणि खरं व्हायचं, पण आता नाही माहिती आता होते का नाही माहिती, पण आता खूप ओरडायला लागले आता. तर आई घास कापते, मगाच मगच तुम्हाला दाखवलं. आणि मी इकडं म्हणजे ह्या एक म्हशी आहेत ना, तर इकडं पळतात. इकडच्या त्या दिवशी तर एक ब्लॉग आहे माझा, त्या दिवशीच्या तिकडं रानात पळतात. आणि आता इकडं पावसामुळं पाणी आलेलं आहे, तर जवळपास हे तळं आहे आणि खड्डे केल्यामुळं आता जास्त एक दिसत नाही आहे. म्हणजे खड्डे करतात ते गाळ टाकून स्वतःच्या रानात टाकतात ते. तर आता हे खड्डे वगैरे सगळेच भरलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि मग आता काय होतंय, पावसाने पूर्ण हे तळं भरतंय आणि जनावरं तिकडे जातात. आणि परत मग आणि चिखल मेन म्हणजे चिखल आहे, खूप चिखल आहे, यायचा प्रॉब्लेम होतो. काही म्हशी बांधलेल्या आहेत आणि ह्याच आहेत एवढ्या रिकाम्या आहेत, दहा म्हशी आहेत, दहा बारा म्हशी आहेत, छोट्या मोठ्या दोन वासरं, बाकीच्या मोठ्या म्हशी आहेत आणि काही बांधलेले आहेत. अथर्व, डमी आणि बाबू वर बसलेले आहेत शेडमध्ये. आणि आई आईसोबत आली ती खाली. म्हणजे कसं होतं, आई घास कापायला लागले का म्हशी इकडं पळतात. मग म्हटलं मला तरी काय काम आहे, मी येते खाली, म्हणजे माझंही काम होतंय, व्हिडिओ शूट करून पण होतंय, रील्स पण बनवल्या आणि टाइमपास पण होतंय. आणि तिथं काय होतं, लेकरं भांडणं करतात, हे झालं ते झालं, त्यातच हे होते. आता शांत एकदम शांत बसलेत, खेळत बसलेत. तर चला, व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही कमेंट करून सांगा. आता जाणारचे गावाकडं, म्हणजे आपलं सॉरी घरी जाणार आहे. आई आता ते कापलेलं वज आहे ते टाकल नेऊन. आणि गावाकडचं वातावरण कसं वाटलं, गावाकडचे ब्लॉग कसे वाटले हे मला सांगा. आणि आपला व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर लवकरच एंड करते ह्या व्हिडिओला. थोडंसं शूट घेणार आहे आणखी, म्हणजे जातानाचं तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय, काय चुकलं तर मला कमेंट करून सांगत जावा, कारण की आपले ब्लॉग जास्त चालत नाही आहेत. आणि आता काय प्रॉब्लेम झाला आहे काय कळत नाही आहे, कारण मला त्याच्यावर कुणीतरी सजेस्ट करा, मी त्याच्यावर एक ब्लॉग बनवणार आहे. थोडासा इश्यू झाला आहे तर ते सांगतेच आहे मी. ह्या बायांना काय झाले काय मग ओरडायला, बास करा ग मावशांनो, नका ओरडू. तर करा कंटिन्यू ब्लॉग आपला. शंभळू लढायला ग शंभळू, तेव्हा कशी घेऊन आले ते, रडायला लागलाय. आम्ही खाली होतो ना तिकडे. बाई बाई लोलत बाई, कोण आहे कोण, खाट्या मोडल रे, खाली बघ.
Bye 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 bye. लयच हसू यायलंय, लयच हसू यायलंय. ए, माझ्या पोलाच्या अंगा बसलाय काटा म्हणून रे. हा लय हसू यायला. हा चल चल, आलं ग माझे बाळ माझे आलं.
चिची केली, चिची केली.
छुचू केली. हाय कर, हाय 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 कर, हाय बाय बाय कर, बाय कर, माय बाय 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 कर. पप्पी दे अशी, पप्पी दे. हा बू हम्म, बू दे रे इकडं. तर फायनली चाललो आम्ही आता घरी. ब्लॉगला म्हणलं एंड करावं, ब्लॉग राहिला होता आपला थोडासा. ही माझी डम्मू राणी, इकडं अथर्व आहे, आई महाग आहे. हे अंडे म्हणजे रानात कोंबडे आहेत ना तिथले. तर चला लवकरच भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला रील्स बघायचे असतील तर आपल्या फेसबुक आणि इन्स्टावर, यूट्यूबवर यूट्यूबवर तर असतातच, पण इन्स्टावर सुद्धा आहेत, फेसबुकवर सुद्धा आहेत. तर चला नवीन कोणी जॉईन झालं तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला भेटेल, म्हणजे नोटिफिकेशन येतं. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या सर्वांनी पावसा पाण्याची. बाय सगळ्यांना.